Audio Jungle.
Ram Ram वहिनी.
राम राम भाऊजी, या भाऊजी बसा.
अरे हो, राम राम वहिनी. मी आता काय आहे, मला काही नाही, राम राम नाही, श्याम श्याम नाही.
अरे भाऊ, दोन हप्ता तुलेच राम राम करा, या हप्ता वहिनीले करना पडी. मागला वीस हजार लोन वहिनीने भरेल ते, तू थोडी भरेल ते. आणि आता डायरेक्ट आम्ही वहिनीला डायरेक्ट पन्नास हजार लोन दिसत आम्ही पन्नास. आमना बाप जमाना मा आम्ही कोणले पन्नास हजार लोन देईल नाही, फक्त वहिनी दी राहिलो, कोणलेच देईल नाही माहित का? अहो दख पन्नास हजार ना चेक शे वहिनी, फक्त तुमनाकडे दकीन.
हा का भाऊजी?
मग
चालेल मग, निघा लवकर, उई घेऊन लोन आता पास.
थांबा ना हो, आम्ही वहिनी जरा गप्पा बिप्पा करू द्या वहिनी, बरं चालू आहे ना बरं सगळं.
बस मस्त चालू आहे भाऊ.
अरे चेका रे भाऊ तुम्ही तर था.
थांबा ना हो, आम्ही म्हणजे पन्नास हजार लोन देईन, तुम्ही आमने घर माय नाकली राहणार. जी बाई फेडाल ती बाई आमने वहिनी आखली नाही राहिली, तुम्ही लोन नाकली राहणार.
मग पेडान टाइमला ती पेडान टाइमला पेडेन काही गरज आहे? अरे रिकाम बटी सण कोऱ्या पात्या काढा निघा संतोष चावायनी.
चालेल भाऊ, चालत आम्ही. चला विशाल सर, निघू टाकू, चला.
चला निघा लवकर. जोगे थोडी गॅप त्या दे तुला दे ना, चांगला कॉन्टॅक्ट दिख रहा आम्हाला.
ते आम्हाला चांगला समजे राय ना तो, त्यांना माहित नाही शे मी कशी शेत.
असं आहे का?
त्यातलं दाखवस ना मी दिवा ते पन्नास हजार मागाडे शे मी तेच ना पाहिजे. देखा तुम्ही आता पुढे मी काय करत, तुम्ही फक्त देखा जाते.
चालेल मग, उठ लाग आपला आपला काम लवकर.
Two weeks later.
बाबा तुम्ही तोंड उतार शांत बट जात मत ना, काहीच बोल जात नका, तुम्हाला काहीच माहित नाही शे. ते राहणार तात्या.
हा.
हा रडा.
हा बसा मग तुम्ही. वा म्हणा भाऊ, वाराचा पोटला कसा मरी ग्या रे बा.
जीवा सर, यावेळेस पैसे द्यायला बेकार टाइम लावून दिला बरं का यांनी. त्या ठिकाणी मोत झाले रे.
अरे भो तसेच दखाय राय ना. ओ बा बुधा आप्पाना संजय आऊ संदीप या का मरी गया रे.
बाई, आपलं लोन रे मरे.
जाऊ दे ना, तो गया ते गया, वहिनी शे ना आपली. का वहिनी, कस काय वहिनी, काय वहिना?
वहिनी, तुम्ही कोणी रे जात्री मला वहिनी संग करो वाईट ना.
अरे भो आम्ही
बाई ना हो, काय तो पण करा सला बायकोनी काही कोणी.
बाय ना
बचत गटवाला आहेत ना, आमना पैसा लेवा लेलेत ना आम्ही.
अरे ती बहीण दुखणं तोडणे तुमले पैसा दी का रे? कसा पैसा न पैसा उठणार तुम्हाला रे?
बा आमना हो भाऊ पन्नास हजार दिले पहिले, ते वीस होता ना, ते पन्नास दिले.
अरे कोणता बचत गटाला पन्नास हजार? तुम्ही काय माणसाचा पोटाच करा?
हो
कोणता बचत गटाला वीस हजार वर कर्ज पास करत नाही रे.
अरे भाऊ आमने दोन्हीची नोकरी जाई.
ते तुम्ही नोकरी तर दिशील गावा म्हणे वहिनीवर आज काही भीती नाही मन म्हण माले माहित.
या बचत गटवाला तर जाऊ दे, मग दे काढत चला.
आणि तुम्ही काय सला वट वटा करा, तुम्ही जाताच का खाता झाडे वहिनी? याचा पैसा आहे का तुम्हाला?
हो रे भाऊ.
हा का वहिनी? नाही ना, नाही नाही रे. म्हणे वहिनी म्हणे तुम्हाला पैसा नाही, तुम्ही जाताच का खाता जाते?
होय ना, अहो का बा पुढे न पुढे तोफान कराय ना, मला काहीतरी गडबड वाटत बरं का विशाल सर.
मला बी तेच वाटत आहे ना. थांब डोकं थोडी.
बरोबर दखाडू दे असले आपू बी पन्नास लेता काम ना.
हो दन्ना मन्ना मुसाळा ना काय कुत्रा भुकी राहणार.
शेक तू अजून
मी नी मराव रे, मी चांगला चांगला तुम सारखा मी गोगी राहिली मागताच मी मरा. हा.
वहिनी
कुठं आते?
बापरे.
म्हणजे तुला वाटणार उग्या बा पुच्चे आणि आई देखो दायरा का कुत्रा बुकरा का रे
हा हा मग होता का हो अजून?
बाप. म्हणजे तुला काही इच्छा आहे म्हणजे मी जवान पाहिजे बाबा रे.
आमना प्लॅनिंग होता बट्टा, आमना बट्टा प्लॅनिंग होता पैशासाठी.
अहो, वहिनी तुम्ही माणसाचे खोटं बोलणार?
पैशासाठी मन नवऱ्याला मार टाकतो.
बापरे, चांगली चांगली बेकार आहे सगळी.
बापरे बापरे, बाई भेटले मग एक नंबर. पण वहिनी मला खरं पटी काय तर मना जीव काजा बाजा व्हायला लागायचा.
हा बा.
बरं वहिनी म्हणतो
देखी ना म्हणे ऍक्टिंग कशी होती तर.
तुम्ही ऍक्टिंग म्हणजे ऍक्टिंग वहिनी, तुम्ही हसता हसता काय हाडके मोडतोस, एकच नंबर. पण बाबा तुम्ही काय बसाल मस्त, हा मस्त असेल तर तुम्ही गाल मान गाल महा पटना गो यावर आपले वा सलूटे.
भाई जीवा, अरे बोलतो बेकार वाईट होय ना यार आपला संग यार.
हा ना चाल
आता हे आपल्या नोकरीत जाई यार, तू ती बाई ना मागे लागायला नाही पाहिजे होतं यार.
थांब, मी बी अण्णा हुशार आहे, काहीतरी डोकं लाव दत्तो आता म्हणे प्लॅनिंग. सीधी उंगली घी नाही निघस ना, उंगली टेढी करणे पडस, बरोबर काढू पैसा आपला.
ते काय करशील बुवा आता तू?
तुझं तो प- ए भाऊ पिंटे आता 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 पय. तुले ना एक काम सांगस मी, तेवढं आपलं काम कर. तुले ना या दहा रुपये बिले म्हणे एक काम कर फक्त, तू हा मोबाईल आहे ना अशा जाय आणि तो बुधाना ना सुन्या माहित आहे ना त्यांना हाटी जाईन बस फक्त. त्या काय चावतस काय नाही, मोबाईल मा कॅमेरा चालू आहे बट रेकॉर्डिंग करलंय. हा आको तुला नंतर दहा रुपये दिसू मी, आपलं आवड काम कर भाऊ. चाल ये मग.
भाई काय डोकं लाव रे यार तू.
आता बरोबर समजी जाई असना काय प्लॅन छे, खरं मरेल होती ते बी समजी, खोटं मरेल होती ते बी समजी.
हा यार.
नाही कधी राहिले ना आपू मस्त वाकाडू नक्की ते राय तुम्हाला डोकं किती चालाडा चालते.
A few moments later.
बहीण चांगली हुशार आहे ना हो तू, चांगला येळ बनव तुम्ही त्या बचत गटवाला असले.
देखी का म्हणे ऍक्टिंग.
बापरे, शिकवतो तू ना कडून शिकव मग.
बट्टा प्लॅनिंग करेल होता म्हणे पन्नास हजार रुपयासाठी.
नशीब काढेल मग. काय होता?
काही नाही भाऊ.
आणि ना मग.
हा भाऊ जास्त.
चेक ना लवकर अरे का कोण मुसळ देख रहा.
अरे दादा जास. अरे दादा जास, तुमना नवरा बायकोले कल्याण हो.
हा.
अरे भाऊ तू बी तुले बी सलूट आहे सला. तू बी तेच ना माझे रे काका, काहीच फरक नाही तुला माझी.
One minute later.
लागा का आपला फोन बरोबर.
अरे दादा
हा मग आता आपण व्हिडिओ दखली काय माय दख रे विशाल.
तुला काय बेकार आहे रे यार, ती बाई रे, ती बाई बी बेकार आहे यार.
बेकार दाखाय ना ती बाईवर भरोसा ठिया, ती वहिनीवर आणि ती वहिनी इथली बेकार निघणे.
वा.
पिंट्या तू एक नंबर काम कर, तुला आता दहा रुपये देतो मी संध्याकाळी ये तू. आता एक काम करू विशाल, आपण व्हिडिओ आपला एक पोलीसवाला दोस्त आहे त्याला दखाडूत आणि मग यासले चांगला धडा शिकाडूत.
हा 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 लाव फोन लाव.
लावस मी त्याला फोन आते. हॅलो पोलीस स्टेशन साहेब, ललित साहेब बोलताय का? साहेब आमची एक जरा फसवणूक झाली होती. आम्ही एका जणाला बचत गटाचे पैसे दिले होते पन्नास हजार, त्याने ती परतफेड केलेली नाही. तो माणूस मेलेला पण नाही. त्या त्याच्या बाईने आणि त्याने मेलेल्याचं नाटक करून आमचे पैसे बुडवण्याचे धंदे केलेत. तुम्ही येता का लगेच? बरं या साहेब. बा साहेब ते लगेच लागा बरं, महाराष्ट्र पोलीस बेकार फास्ट आहे साला आपला करता धकले.
अरे.
अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम.
या या साहेब, साहेब नमस्कार नमस्कार
काय झालं तुमच्यासोबत?
साहेब. हे बघा आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो काय काय झालं आमच्यासोबत.
बहीण चांगली हुशार आहे ना हो तू, चांगला येळ बनव तुम्ही त्या बचत गटवाला असले.
देखी का म्हणे ऍक्टिंग.
बापरे, शिकवतो तू ना कडून शिकव मग.
अच्छा, कुठे आहे ते?
साहेब आटे जोडेच वावर होत्यास ना, आटे बाजूलेच ते तटे जाऊ तापू चालू चालू चला तुम्ही आमना संगी तेवढं बरं होईल आमना पैसा निघे.
कुठे आहे तो आरामखोर?
अवधा का साहेब अवश्य तो आराम कर
का रे मातला का?
अवश्य साहेब तो
नाही हो साहेब, मला काही विषय माहित नाही हो, काही बी सांग हो साहेब.
नाही साहेब अवश्य साहेब तो
तू हे काम काम कधीपासून करतो? हा, फसवायचे काम करतो?
अवश्य अवश्य
नाही हो साहेब,
साहेब. बाईने काही चूक नाही शे यामा, बाई ते बाईच शे, पण याने तिला कान भरावे त्याशिवाय तिने इथली तेवढी हिंमत केली. मेन कलाकार अवश्य साहेब यालेच जोडा
नाही हो साहेब,
चल उठ.
याल्या साहेब आमना
नाही हो साहेब,
चल
पन्नास हजार काढ द्या.
साहेब जाऊ द्या हो.
चल, मारी ना, चल चल.